नगरपालिकेची सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. यामध्ये सत्ताधारी गटाच्या सदस्यांसह विरोधी गटातील सदस्यही उपस्थित होते. यावेळी सत्ताधारी गटातील सदस्य व विरोधकांनी एकत्रित येऊन शहराच्या विकासासाठी सर्वानुमते निर्णय घ्यायला हवा, असं आवाहन प्रभारी नगराध्यक्ष विजय चौधरी यांनी केलं. नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेत नगरपालिकेतील विरोधी सदस्यांसह सत्ताधारी गटातील सदस्यांनी नगराध्यक्ष विजय चौधरी यांना विविध प्रश्नासंदर्भात प्रश्न विचारून अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला असता खंडाजंगी उडाली. दरम्यान विजय चौधरी यांनी शहराच्या विकासासाठी आपण सर्व एकत्र येऊन सर्वानुमते निर्णय घ्यायला हवा, असं आवाहन केलं. भुसावळ नगर परिषदेची सर्वसाधारण सभा ही सकाळी 11च्या सुमारास सुरू झाली. याप्रसंगी व्यासपीठावर नगराध्यक्ष विजय चौधरी, राष्ट्रवादीचे गटनेते हाजी नईम पठाण हे उपस्थित होते. सुरुवातीस सभागृहातील वीज पुरवठा खंडित झाला असता नगरसेविका शारदा धांडे यांनी प्रश्न उपस्थित केला की सभेतील विषयासंदर्भात तसेच कामकाजासंदर्भात काहीतरी गडबड दिसते, त्वरित जनरेटर सुरू करण्यात येण्याची मागणी त्यांनी केली. सभेतील अनेक विषयासंदर्भात माजी नगराध्यक्ष उमेश नेमाडे, नगरसेवक पिंटू कोठारी, प्रमोद नेमाडे, युवराज लोणारी, रमेश नागरानी, राजेंद्र आवटे, महिला सदस्या नंदा निकम यांनी जनहिताच्या दृष्टीने प्रखर विरोध करून विषय मंजुरीसाठी विरोध केला. पिंटू कोठारी यांनी वैयक्तिकरित्या आपल्या वार्डातील काही महत्त्वाच्या सुविधेसाठी लाखो रुपये खर्च केला. याचप्रमाणे प्रमोद नेमाडे यांनी सुद्धा असा खर्च केला आहे. दरम्यान आपल्या वार्डात कामे होत नाही या कारणावरून आक्रमक झालेल्या काही नगरसेवकांनी चक्क नगराध्यक्षांच्या समोरच बाजूस बसून आपला निषेध व्यक्त केला.
एक एक जण प्रश्न मी रिपोर्ट त्यांना सांगितलं होतं की सर्व एकत्र आल्याशिवाय शहराचा विकास होणार नाही. मी पुन्हा सांगतो साहेब की माझ्या मनामध्ये कुठलीही भावना नाही की इथलंच काम व्हायला पाहिजे का तिथलंच व्हायला पाहिजे का कुठलं व्हायला नको पाहिजे, अशी माझी अजिबात भावना नाही. बोलताना कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असेल तर मी या जाहीर सभागृहामध्ये जाहीर माफी मागतो.